नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता आपल्या फार्मवरील सर्व गावरान कोंबडे ही दर सहा महिन्याला विक्री करत चला. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची Update आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आपल्या फार्मवरील सर्व गावरान कोंबडे आता दर सहा महिन्याला शंभर टक्के विक्री करा, ज्यामुळे होणार आपला शंभर टक्के फायदा. पण दर सहा महिन्याला जर आपण आपल्या फार्मवरील सर्व गावरान कोंबडे विकली तर आपला फायदा कशा पद्धतीनं होणार? कारण आपल्या फार्मवरील सर्व गावरान कोंबडे जर विकले तर आपल्या कोंबड्याच्या अंडे उत्पादनामध्ये घट होणार आणि ज्या गावरान कोंबड्यांपासून आपण अंडी मिळवणार त्या अंड्यातून त्या ठिकाणी पिल्ल तयार होणार नाहीत. कारण पिल्ल तयार होण्यासाठी पिता तर लागेल, पिल्ल तयार होण्यासाठी फिमेल सोबत मेल तर क्रॉस व्हावा लागेल, कोंबडी सोबत कोंबडा तर क्रॉस व्हावा लागेल. मला सांगा सर, मग तुम्ही जे म्हणत आहात की दर सहा महिन्याला आपल्या फार्मवरील सर्व कोंबडे विकायला पाहिजेत, हे चुकीचं नाही का? तर मित्रांनो, ही झाली एक बाजू, पण या प्रश्नाचं जोपर्यंत मी सविस्तर उत्तर देणार नाही की आपल्या फार्मवरील गावरान कोंबडे सर्वच्या सर्व दर सहा महिन्याला का विकायला पाहिजेत, तोपर्यंत तुम्हाला याचं असणार उत्तर मिळणार नाही. जोपर्यंत मी सर्वस्वी तुम्हाला समजावून सांगणार नाही तोपर्यंत तुम्हाला सुद्धा माझा प्लॅन लक्षात येणार नाही. तुम्ही घाबरू नका, तुमच्या फार्म मधून अंडे उत्पादन कायम सुरू राहणार. तुमच्या फार्म मधील ज्या कोंबड्या आहेत त्यांच्या अंड्यातून शंभर टक्के पिल्ल निघणार. तरी देखील सांगतो मित्रांनो, दर सहा महिन्याला आपल्या फार्मवरील सर्वच्या सर्व गावरान कोंबडे विकायचे आहेत. मग या ठिकाणी असं केल्यानं काय फायदा होणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करा, ज्यामुळे सामान्य कुक्कुटपालक बांधवांना होईल शंभर टक्के फायदा. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या सामान्य कास्तकार बांधवांचं आणि कुक्कुटपालक बांधवांचं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल त्या प्रत्येक सामान्य कास्तकार बांधवाला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता आपल्या फार्मवरील गावरान कोंबडे हे दर सहा महिन्याला सर्वच्या सर्व विकायची आहेत. आता याच्यातून काही प्रश्न उपस्थित होतील की आपल्या फार्मवरील सर्वच्या सर्व कोंबडे जर दर सहा महिन्याला विकली तर यामुळे आपल्या कोंबड्यांचं अंडे उत्पादन कमी होईल, यामुळे आपल्या कोंबड्याच्या माध्यमातून जी अंडी मिळतील त्यातून पिल्लं तयार होणार नाहीत. हे प्रश्न तुमचे योग्य आहेत, पण याचं सोल्युशन आहे. मी काहीतरी विचार करून बोलत असेल एवढा तर विश्वास आहे ना? तर मित्रांनो, मी का म्हणतोय असं हे तुम्हाला समजावून सांगतो. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलोय की Risingstar parbhani अंतर्गत आपण ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केलाय, ज्यामुळे चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो कुक्कुटपालक बांधव ज्याला कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, ज्याला करिअरचं ऑप्शन म्हणून कुक्कुटपालनाला निवडायचे, त्याचा आता मार्ग झालाय मोकळा. कारण Risingstar parbhani अंतर्गत आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग सुरू जी केली आहे, या ट्रेनिंगच्या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत पूर्ण मार्गदर्शन दिलं जाणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो खाद्य खर्च कमी करण्यासाठी नवनवीन संकल्पनांची तुम्हाला अपडेटेड माहिती दिली जाईल. शेड कसा बांधावा, शेड बांधत असताना कोणती काळजी घ्यावी की ज्यामुळे कमी खर्चात जबरदस्त शेड तयार होईल जो बारा महिने उपयोगात येईल.
त्याचबरोबर आपल्यापाशी असणारी कोंबडी आणि पिल्लं यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं व की ज्यामुळे आपण रोगांना रोखू शकू, सोबतच कोंबडीवर आणि पिल्लांवरती रोग आले तर तात्काळ उपाययोजना कोणती करायची, कोणतं औषध द्यायचं, त्याबरोबरच पिल्ले काढणाऱ्या मशीनचा म्हणजे हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं प्राप्त करायचं व जी पिल्लं प्राप्त झाली त्यांची ब्रूडिंग कशी करायची, त्यांचं संगोपन कसं करायचं याचं मार्गदर्शन आणि सोबतच आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्लं, गावरान अंडी यांची मार्केटिंग कशा पद्धतीनं करायचं याबद्दल मार्गदर्शन व विक्रीसाठी सहकार्यसुद्धा केलं जाणार आहे. तर मित्रांनो, यामुळं आपलं नशीब पालटणारी ही असणारी ऑनलाईन ट्रेनिंगची संकल्पना आहे. या संकल्पनेमध्ये आपण जर सामील झालात तर मित्रांनो, आमच्या मार्गदर्शनासह या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपणास कुणीही वंचित करू शकणार नाही. मग या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कशा पद्धतीनं जॉईन व्हायचं, तर यासाठी तुम्हाला कॉल करायचा आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. लखन सर इथं फोन उचलतील. लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. एवढी माहिती तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर पाठवली तर लखन सर ही पूर्ण माहिती चेक करतील, लॅपटॉपला Update करतील आणि त्यानंतर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. या क्रमांकाला तुम्हाला पाचशे रुपये पाठवून व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर एक स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. आता यामुळं काय होईल मित्रांनो की तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि त्यानंतर मित्रांनो तुमचे ऑनलाईन ट्रेनिंगच्या ग्रुपमध्ये एकदा जॉईन झाले की दर रविवारी संध्याकाळी सात वाजता माझी जी असणारी ऑनलाईन ट्रेनिंग आहे त्यातून तुम्हाला मार्गदर्शन प्राप्त होईल व त्याचबरोबर मित्रांनो इतर दिवशी ज्या समस्या तुमच्या समोर येतील त्यांचं सोल्युशन तुम्हाला दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर या कॉ क्रमांकावर कॉल करून तुम्ही उत्तर मिळवू शकाल. म्हणजे आम्ही तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सर्व पद्धतीनं सहकार्य करणार आहोत. आता या पद्धतीनं मित्रांनो नशीब पालटणारी संकल्पना आहे की ज्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून आता मिळवू शकतात आपण लाखोंचा निव्वळ नफा. तर मित्रांनो ज्यांना इच्छा आहे ते तात्काळ जॉईन होऊ शकतात आणि जी लक्ष्मी आपल्या दारात उभी आहे तिला घरात घेऊ शकतात. तर मित्रांनो आता आपल्यासमोर असणारी जी सगळ्यात महत्त्वाची सध्याची प्रश्नावली आहे की सर आम्ही जर सहा महिन्याला आमच्या फार्मवरील सर्व कोंबडे विकले तर मुख्यत्वे आमच्या कोंबड्यांचं अंडे उत्पादन घटेल. दुसरी गोष्ट, आमच्या कोंबड्यांचे जे अंडे आहेत तर त्यातून पिल्लं निघणार नाही, कारण मेल मेल जो आहे म्हणजे कोंबडीसोबत कोंबडा क्रॉस व्हायला असणार नाही.
मित्रांनो, या गोष्टी मला माहीत आहेत, काही अडचण नाही, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला काय समजून सांगायची आहे लक्षात घ्या की आता एक गोष्ट आठवून बघा. आता मी काय जे सांगतो ते काळजीपूर्वक ऐका आणि मला प्लीज विनंती करतो चुकीचं समजू नका. तर बघा मित्रांनो, आता होतंय काय मित्रांनो की आपल्याकडे कोंबड्या असतात, आपल्याकडे कोंबडे असतात. आपण काय करतो, त्या कोंबडीखाली अंडे ठेवतो, त्याच्या माध्यमातून पिल्लं प्राप्त करतो किंवा काही जण ते अंडे मशीनमध्ये टाकून पिल्लं प्राप्त करतात आणि ती पिल्लं मग काय होतात मित्रांनो, मोठी होतात. म्हणजे लहान पिल्लू मोठं झाल्यावर काही जण कोंबड्या होतील, काही कोंबडे होतील. मग काय होते मित्रांनो, कोंबडीसोबत कोंबडा क्रॉस होतो, बरोबर आहे. पण कधी लक्षात घेतले का की एका आईनं जन्म दिलेली पिल्लं ही एकमेकांची नात्यानं काय असणार, तर ती असणार भाऊ बहीण. मग मला सांगा, निसर्ग काय म्हणतो की नाडी ही एक व्हायला नको आणि म्हणूनच भाऊ आणि बहीण यांचं त्या ठिकाणी क्रॉसिंग होणं निसर्गाला मंजूर नाही. बरं, असं झालं तर काय होणार, तर यामुळं काय होणार की भविष्यात त्यांच्या माध्यमातून जी अंडी मिळणार ती सातत्यानं मिळणार नाहीत, अंड्याचं प्रोडक्शन कमी होईल, कोंबडी आणि कोंबडे आजारी निघतील, कोंबडी आणि कोंबडे जे एकत्र झाले तर जे अंडे त्या ठिकाणी मिळतील तर त्या अंड्यातून जे पिल्लं तयार होतील ती अपंग निघतील, ती विकलांग निघतील. आणि तुम्ही बघितलं असेल की या ठिकाणी बरेच पिल्लं हे विकलांग निघतात, नाही तर दोन तीन महिन्याला डायरेक्टली पंख खाली सोडून देतात. तर यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण या ठिकाणी लक्षात घ्या, नाडी एक होणं. आयुर्वेदात सांगितलं की नाडी कधीही एक व्हायला नको आणि म्हणूनच मित्रांनो आपण बघितलं की मानव जातीमध्ये भाऊ आणि बहीण यांचं कधी लग्न होतंय का? अजिबात नाही. मग हाच फॉर्म्युला इथं लक्षात ठेवा की आपल्याला आपल्या फार्मवरील कोंबडी आणि कोंबडे म्हणजे जे लहान पिल्लं येतं, जे स्वतःचे एकमेकांचे बहीण भाऊ आहेत, त्या ठिकाणी त्यांची क्रॉसिंग आपल्या फार्मवरती होणं हे भविष्यातील फार मोठ्या अडचणीचं आपल्याला द्योतक आहे. कारण या माध्यमातून विकलांग पिल्लं होणं त्या गोष्टी सोडून द्या, परंतु जेव्हा कधी रोग येईल तो रोग या असणाऱ्या नाडी एक झालेल्या कोंबडीच्या पिल्लांना त्या ठिकाणी समोर भोगावं लागते आणि आपला फार्म कितीही लसीकरण करून वारंवार त्या ठिकाणी आजाराच्या भक्ष्यस्थानी पडू शकतो. आता तुम्ही म्हणाल सर मान्य आहे आम्हाला या गोष्टी, तुम्ही म्हणताय ते काही चूक नाही आहे, तुम्ही पण व्यवस्थित समजावून सांगितलं, पण पिढ्यानं पिढ्या तर हेच चा, चा, चालत आले ना, मग आता यात का बदल का करायचा? तर जे झालं ते होऊ द्या. आजवर आपण मला खरं सांगा का आपल्या घरासमोर ज्या कोंबड्या सांभाळल्या होत्या तर त्यातून आपण लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा कधी विचार केला होता का? कधीच नाही. पण आता जग बदलले, व्यावसायिक दृष्टीनं कुक्कुटपालन या व्यवसायाकडे बघत असताना संशोधनात्मक आपल्याला अभ्यासाची गरज आहे. आणि यामुळं काय करायचं मित्रांनो की आपल्याला दर सहा महिन्याला आपल्यापाशी असणारे सर्व कोंबडे विक्री करून टाकायचे. तर आता मी काय म्हणलं, ही एक बाजू झाली. दुसरं लक्षात घ्या की सहा महिन्याला कोंबडे विकले तर सहा महिन्याला आपल्याला जेवढी गरज आहे तेवढे कोंबडे खरेदी सुद्धा करायचे आहे.
आणि हे कोंबडे आणल्या आणल्या काही कोंबडीसोबत मिसळायचे नाही, त्यांना दोन दिवस बाजूला ठेवा, R two B स्टेटन इंट्रामास इंजेक्शन लावा, त्यांना अठ्ठेचाळीस तास झाल्यानंतरच कोंबडीसोबत त्या ठिकाणी सोडा, ज्यामुळे त्यांच्यावरती कोणतं इन्फेक्शन असेल तर ते आपल्या कोंबड्यांना अडचणीत आणू शकणार नाही. किंवा असं करा की असे आपले चार पाच मित्र ओळखीचे ठेवा की बाबा माझे कोंबडे तुला देतो, तुझे कोंबडे मला दे, असं एकमेकांमध्ये जर तुम्ही कोंबड्यांची अदलाबदली केली तर मित्रांनो यामुळं ज्या त्या ठिकाणी बाहू बहिणीचं जे नाते ते पण त्या ठिकाणी संपवून टाकू आपण. आणि आपल्याकडे असणारा जो बहिणीचा भाऊ आहे तो लाडका भाऊ काय होणार, त्या ठिकाणी नवरदेव म्हणून दुसऱ्या फार्मवर जाईल आणि तिकडचा असणारा त्या बहिणीचा भाऊ हा इकडे नवरदेव म्हणून आपल्याकडे येईल, ज्यामुळं नाडी एक होणार नाही आणि नाडी एक नाही झाली तर अंडे उत्पादन वाढणार, कोंबडीचं कोंबड्याचं वजन वाढणार, का तर भविष्यातील गोष्ट आहे, त्यांच्यावरती अपंगत्व येणार नाही आणि भविष्यामध्ये त्यांच्यावरती आजारसुद्धा लवकर येणार नाही. म्हणून मी तुम्हाला एका मिनिटात काय सांगितलं, जास्त डोक्याला ताण नाही, तुमचा तुमच्या उदय सरांवरती लाड सरांवरती विश्वास आहे ना, यस, तर तुम्ही काय करा, डायरेक्ट सहा महिन्याला सर्वच्या सर्व कोंबडे विक्री करून टाका आणि आपण आपल्या मित्राकडून जिथं प्युअर गावठी कोंबडे मिळतात ते काय करा मित्रांनो, जेवढी गरज आहे तेवढी त्या ठिकाणी आणून घ्या. तुमचं नुकसान काय होणार आहे का? समजा तुम्ही वीस कोंबडे विकले आणि वीस कोंबडे आणले तर तुम्हाला तर शून्य रुपये लागणार, काही प्रॉब्लेम नाही. पण इथून पुढे कोंबडीमध्ये आणि कोंबड्यामध्ये सुद्धा लग्न लागलं पाहिजे आणि आपल्या फार्मवरील असणारा लाडका भाऊ हा दुसरीकडे त्या ठिकाणी नवरदेव म्हणून गेला पाहिजे आणि तिथला जो भाऊ आहे तो इथं नवरदेव म्हणून आला पाहिजे. आजपर्यंत आपण बघितलं की आपल्या बहिणी दुसऱ्यांच्या इथं जात होत्या, म्हणजे सासर घरी जात होत्या, पण इथून पुढे आता या ठिकाणी कोंबडी नाही तर कोंबडा सासर घरी गेला पाहिजे आणि यामुळं अनंत संकटांचा जो सामना कुक्कुटपालक बांधवांना करावा लागतो त्याचं सोल्युशन हे एका मिनिटात निघून जाईल. म्हणून मी म्हटलं की दर सहा महिन्याला आपल्यापाशी असणारे सर्व कोंबडे विक्री करून टाका, म्हणजे दुसऱ्या भाषेत दर सहा महिन्याला आपल्या फार्मवरील असणारे जे काही कोंबडे त्याचं लग्न लावून टाका. त्या ठिकाणी ही गोष्ट लक्षात ठेवा. तर हा होता मित्रांनो बारकाईचा मुद्दा की ज्याचा कोणीही त्या ठिकाणी विचार नाही केला. आज योगायोगानं अशी घटना घडली की ज्यामुळं मी तुमच्यासमोर हे सादर करण्यात यशस्वी झालो. फार मन मोठं करून झालं किंवा तुम्हाला काही गैरसमजूत होऊ नये म्हणून मी तुम्हाला फार बारकाईने हे समजावून सांगितलं. माझी भावना तुमच्यापर्यंत पोहोचली, माझं म्हणणं तुमच्यापर्यंत पोहोचलं असं मला वाटतंय. जर हे सगळं तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुमच्याकडची कशी पद्धत आहे ती मला सांगा. खरं प्रामाणिकपणा आपण आपल्या फार्मवरील कोंबडे कधी विकले आहेत का, म्हणजे सर्वच्या सर्व आपण दुसरे कोंबडे आपल्या कोंबडीसोबत क्रॉस होण्यासाठी आणले का? नव्याण्णव टक्के मला माहिती आहे असं कुणीही करत नाही, ते लहानपणापासून वाढवते आणि त्यांनाच मोठं करते.
तर मित्रांनो, या बारीक सारीक गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात, ज्याच्यामुळं की आपण जे म्हणतो की थेंबे थेंबे तळे साचे, तर या असणाऱ्या थेंबा थेंबातूनच मित्रांनो भविष्यामध्ये लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग इथं प्रशस्त होऊ शकतो. आणि अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आमची ऑनलाईन ट्रेनिंग तुम्हाला हेच तर शिकवते की अडचण येण्या अगोदर सोल्युशन काय करायला पाहिजे, कधी करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, ज्यामुळे मित्रांनो उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे मार्गदर्शन आमचं मिळते त्या मार्गदर्शनामुळे आज या राज्यातील चांद्यापासून बांध्यापर्यंतचा कुक्कुटपालक बांधव खूप जबरदस्त पद्धतीनं आमच्यासह जोडून गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर तुम्हालाही कुक्कुटपालन या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच तुम्ही Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन होऊ शकता. नशीब पालटणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन होण्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. या क्रमांकावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. फक्त पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती मित्रांनो उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणारं हे ज्ञान तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावून देण्यापासून कधीही वंचित करणार नाही. तर ज्यांना या व्यवसायात उतरायचे, करिअरचं ऑप्शन म्हणून निवडायचं आणि लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा, त्यांनी आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हावं. त्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर मित्रांनो, याचबरोबर आपल्या सर्वांना मार्केटिंगमध्ये मदत व्हावी म्हणून आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. याला नाव दिले आपला जिल्हा आपली मार्केट. तर यानुसार मित्रांनो आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील होऊ इच्छित असाल तर आजच मित्रांनो व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. लखन सर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामील करून घेतील आणि ही प्रक्रिया मोफत आहे. त्याबरोबरच मित्रांनो की आजचा हा व्हिडिओ की जो तुम्हाला थोडा सुरुवातीला गैरसमज झाला तर त्याचं सोल्युशन तुम्हाला मिळालं असेल. तुमच्या मनातील प्रश्न होता की बाबा दर सहा महिन्याला आमच्याकडचे सर्व गावरान कोंबडे विकले तर आमचं तर नुकसान होईल, पण कसं होणार नाही आणि कसा होणार फायदा हे मी समजावून सांगितलं. मग आता इथून पुढे तुम्ही दर सहा महिन्याला आपल्याकडचे गावरान कोंबडे सर्वच्या सर्व विकणार काय? मला कमेंट सेक्शनमध्ये तुमचं नाव पत्ता टाकून लिहून कळवा, येस ऑर नो.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला अशी आशा करतो. लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपणच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील, या घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.